केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांच्या 68व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी गर्दी केली. आज नितिन गडकरी यांचं त्यांच्या परिवाराने औक्षण केलंय. यावेळी नितिन गडकरी यांच्या नातीने त्यांना Happy Birthday ABA अशा प्रकारे हाताने बनवलेले खास ग्रीटिंग दिलं आणि शुभेच्छा दिल्याय. लोकांचे हित डोळ्यांसमोर ठेवून मी काम करतोय. काम कधीच संपत नाही. बरंच काही करायचं आहे. विदर्भातील शेती, उद्योग आणि विविध क्षेत्रातून करतो. लवकरच नागपुरात ॲग्रोव्हिजनमार्फत शेतकऱ्यांसाठी भवन तयार होतंय. जेवढी लोक आहेत तेवढ्या समस्या आहे.
मी तर अतिशय सामान्य व्यक्ती आहे.
लोकांसाठी बरंच काम करायचं आहे, अशी भावना यावेळी केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी व्यक्त केली.
पण मला सगळ्यात मोठी माझी संपत्ती काही असेल तर माझ्या मित्रमंडळींनी, परिवारांनी आणि समाजातल्या सर्व घटकांनी आणि दूरदूरच्या जनतेने माझ्याबद्दल जे शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले, ही माझ्या आयुष्यातली पुंजी आहे. आणि हे आशीर्वाद मला नक्कीच समाजाकरता, देशाकरता चांगलं काम करण्याची प्रेरणा देत राहील आणि जोपर्यंत मला करता येईल तोपर्यंत मी काम करत राहील. आणि म्हणूनच माझ्या ऑफिसमध्ये मी एक संस्कृत सुभाषित लिहून ठेवलं आहे की मनसा सततम स्मरणीयम, वचसा सततम वदनीयम, लोकहितम मम करणीयम. या समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्याचं जीवन बदलवण्याकरता जे जे काम मला करता येईल ते करण्याचा मी पूर्ण ताकदीने प्रयत्न करीन. हाच माझा संकल्प आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ते नक्की करत राहील.
तुम्ही शेतकरी.